त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही. मी नेहमी असा विचार केला की हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहेत. जीव लावला मी लोकांना आणि
महाराष्ट्रातील दोन दिग्गज नेते, एक maratha समाजाचे तर दुसरे OBC म्हणजेच बहुजन समाजाच्या पंकजाताई मुंडे. राज्यसभा कुणाची? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की लोकसभेच्या नेमक्याच निवडणुका महाराष्ट्रामध्ये पार पडल्यात, महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये पार पडल्यात. आणि लोकसभेमध्ये हे पण तुम्हाला माहिती आहे, आता परत परत सांगण्याची गरज नाही की मोदी यांचा विजय तर झालेला आहे, पण दोन निसटता विजय आहे, म्हणजे 240 सीट्स मिळाले, ज्याची जेव्हा त्यांनी 400 सीट्सचं व्हिजन आपल्यासमोर ठेवलं होतं, त्या कशा कमी मिळाल्या, महाराष्ट्रामध्ये कसा दगाफटका झाला. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बीजेपीला दगाफटका नक्कीच होईल, पण मी पण एवढं अजून नव्हतं केलं की महाराष्ट्रामध्ये बीजेपी एवढी खाली जाईल की बीजेपी ही 9 सीट्सपर्यंत आणि मी जसं सांगितलं होतं की 32 सीट्सपर्यंत बीजेपी आणि आपलं eknath shinde साहेब आणि अजितदादा यांच्या 32पर्यंत सीट्स येऊ शकतात, पण त्या सीट्स कमी होऊन होऊन 18पर्यंत, सॉरी 9 आणि 7 16, 9 आणि 7 16 आणि 1 अजितदादांचे 17 सीट्सपर्यंत या सीट्स आल्या. तर मित्रांनो, हे तर झालं लोकसभेचं. त्याच्यासोबत खूप कमी मार्जिननी पडलेले कॅन्डिडेट्स पण बीजेपी आणि शिवसेनेचे आहेत, अजितदादा पवारचे आहेत. जसं की sujay vikhe 17,000 मतांनी त्यांचा पराभव झाला आहे, पंकजाताई मुंडे यांचा 6,000 मतांनी पराभव झाला आहे आणि बाकीचे पण कॅन्डिडेट, इव्हन तुम्ही जर जळगावचं उदाहरण घेतलं जिथे उबाठाचा विजय झाला आहे, तिथे 5 विधानसभा मतदारसंघामध्ये बीजेपी ही समोर होती, तर फक्त मालेगाव, बॉम्बस्फोटवाला मालेगाव मित्रांनो, त्या मालेगावमध्ये तुम्हाला माहिती आहे की मुस्लिम पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, तर जी काही 1 लाखाची लीड बाकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये बीजेपीने घेतली होती, ती लीड एका फक्त मालेगाव मतदारसंघाने काढली आणि तिथे उबाठाचा विजय झाला. म्हणजेच उबाठा मागे हे मुस्लिमांचे मत आहे आणि आज मुस्लिमचे सगळ्यात मोठे लीडर म्हणून शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हो उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण की आता बाळासाहेब ठाकरेचं नाव घ्यायला शिवसेनेच्या uddhav thakre साहेबांना लाज वाटते. तुम्ही ऐकलं असेल की माझ्या तमाम हिंदू भगिनींनो भावांनो जे काय म्हणायचे ते आता ते फक्त माझ्या हिंदुस्थानचे नागरिक काय बोलतात ते बोलतात आणि टोमणे मारणं बस एवढंच काम राहिलं आहे. तर मित्रांनो, आजचा आपला मुद्दा आहे की राज्यसभा, येणाऱ्या राज्यसभेची इलेक्शन जी पोटनिवडणूक महाराष्ट्रामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी राज्यसभेवरती नंबर कुणाचा लागू शकतो याच्याबद्दल आपण थोडासा अंदाज निर्माण व्यक्त करण्याचा प्रयत्न करू किंवा अंदाज लावण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, अंदाज चुकतात बरोबर होतात, ह्या गोष्टी काय वाद नाही, माझे अंदाजही चुकतात आणि मी त्याबद्दल लोकसभेबद्दल तुमच्यासमोर माफी पण मागितली आहे की माझे अंदाज चुकले. पण येणारी राज्यसभा किंवा येणारी ही जी राज्यसभेची पोटनिवडणूक आहे ही नेमकी कुणाची राहील किंवा कुणाला याच्यातून संधी मिळू शकते आणि कोण डिझर्विंग कॅन्डिडेट्स आहेत हे आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, बीजेपीनी सगळ्या ट्रायल अँड एरर मेथड वापरून बघितलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना सुद्धा बीजेपीने ताबडतोब पक्षात घेतलं आणि ताबडतोब घेतल्या घेतल्या त्यांना राज्यसभा दिली, पण त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा हा बीजेपीला झालेला नाही मित्रांनो. तर बीजेपीला त्याचा फायदा झाला नाही. आता हे आपण मी दोष हा अशोकराव चव्हाण यांच्यावर टाकत नाही, कारण की मोठ्या मोठ्या प्रमाणावरती कोणताच नेता सक्सेसफुल नाही झाला, त्यामुळे अशोकराव चव्हाण यांची काहीही चुकी नाही. पण मी सांगतोय की कशा प्रकारचे बाहेरचे नेते जेव्हा पक्षामध्ये येतात आणि सडनली त्यांना मोठी पोस्ट मिळते, त्यावेळेस जे पक्षामध्ये दिवस रात्र आणि यथोनाथ वर्षानुवर्षे ज्या पक्षासाठी लोकांनी मेहनत केली ते कार्यकर्ते नाराज होतात. आता त्या कार्यकर्त्यांनाच ती गोष्ट हवी असं नको असते, पण कमीत कमी आपल्यासोबतचा कार्यकर्ता किंवा जो मूळ विचारधारेशी जोडल्या गेलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीला जर अशी सीट्स मिळाली तर ही सीट्स एक ते विचारधारा पसरवण्यामध्ये कामी येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते व्यक्ती कार्यकर्त्यांचं काम करून कार्यकर्त्यांना पण मोठं करण्याचं काम करू शकतात. हे बाहेरून आलेल्यांचं कसं असतं ना, यांचे स्वतःचे कार्यकर्ते असतात, त्यांच्या त्या पक्षातील कार्यकर्त्यांबद्दलही लॉयल्टी मोठ्या प्रमाणावर असते. इथल्या पक्षांशी समन्वय बसण्यामध्ये पण त्यांचा खूप मोठा वेळ लागतो किंवा अडथळा निर्माण होतो किंवा त्यांच्या आजूबाजूची कोठरी त्यांना तशा प्रकारचं वातावरण भेटू देत नाही. त्यामुळे पक्षामध्ये अंतर्गत भेदभाव सुरू होतात आणि त्या अंतर्गत भेदभावाचा फटका हा पक्षाला बसतो. हे बीजेपीला या इलेक्शनमध्ये कळलं असेल, कारण की बीजेपीने ओपन डोअर पॉलिसी ठेवली होती. आता ओपन डोअर पॉलिसी म्हणजे काय, की जो येतो त्याला बीजेपीमध्ये प्रथम स्थान मिळेल, त्याला तिकीट मिळेल आणि त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान हे बीजेपीला झालं आहे. ते आपण उत्तर प्रदेशमध्ये कशा प्रकारे तिकीट्स वाटल्या गेल्या, महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे कॅन्डिडेट्सचं आवागमन सुरू होतं की कॅन्डिडेट्स मोठ्या प्रमाणावरती घेणं सुरू होतं, त्याचं नुकसान बीजेपीला कशा प्रकारे झालं. कॅन्डिडेट्स बदलवले, ओके बरोबर आहे, पण त्या कॅन्डिडेट्स बदलवण्याचं पण नुकसान बीजेपीला कसं झालं. भावनाताई गवळी वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या, त्यांचं कॅन्डिडेटचर बदलू नका, राजश्री पाटील ह्या पडतील हे मी तुम्हाला इलेक्शन म्हणजे निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं आणि ठाणकाव सांगितलं होते की भावनाताई गवळी असत्या तर ही सीट्स निघली असती, भलेही 10,000 20,000च्या मार्जिनने हो, पण राजश्री पाटील ह्या पडतील हे मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य हे की राज्यसभा मी ह्या गोष्टी याच्यासाठी बोलतो की राज्यसभा बीजेपीने कुणाला द्यावी आणि राज्यसभा कुणाला दिली तर बीजेपीला येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे त्यांची एक बाजू कमजोर झाली किंवा महाराष्ट्रामध्ये जे त्यांचं समीकरण बिघडलं आहे ते समीकरण परत उभं करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये एक परत स्ट्रॉंग पोझिशन येण्यासाठी बीजेपीला राज्यसभा खूप विचारपूर्वक वाटणं हे गरजेचं आहे. अशा नेत्यांना विधानसभा देणं गरजेचं आहे ज्या नेत्यांच्या प्रेझेन्समुळे बीजेपीला फायदा होईल, त्या पक्षाची विचारधारा समोर जाईल, त्यांचं एक नेटवर्क वाढेल, ते नेटवर्क सहकार क्षेत्रातलं असेल, ते नेटवर्क लोकांचं पाठिंब्याचं असेल, अशा अशा लोकांना पाठिंबा द्यावा लागेल ज्यांच्या मागे लोक उभे राहू शकतात. आता राज्यसभा ही सीट्स फक्त अशा लोकांना वाटून फायदा नाही की ज्यांच्या मागे लोक काहीच नाही. आता भरपूर नेते असतात ते पडले, आपण विचार करतो की नेते तर पडले, हे लोकसभेत पडले, हो नेते पडले, पण भरपूर मोठा समाज त्यांच्या मागे उभा असतो आणि त्यांची फायटिंग स्पिरिट खूप चांगली असते, फायटिंग कॅपेबिलिटी खूप चांगली असते, लढणारे योद्धे असतात. तर मित्रांनो अशा लोकांना राज्यसभेचं तिकीट मिळणं खूप आवश्यक आहे. तर मी आता सगळ्यात पहिले त्या कॅन्डिडेट्सचे नाव तुमच्याजवळ घेऊ शकतो की येणारे दोन राज्यसभेच्या सीट्स ज्या खाली होत्या महाराष्ट्रातून, ते म्हणजे एक पियुष गोयल जे मुंबईतून यांचा विजय झाले लोकसभेला आणि दुसरे म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले जो साताऱ्यातून त्यांचा विजय झाला. त्यानंतर छत्रपती उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांच्या सीट्स ज्या खाली झाल्या, पियुष गोयल यांचा कार्यकाळ जवळपास 4 वर्षाचा बाकी आहे, तर उदयनराजे भोसले यांचा कार्यकाळ जवळपास दोन वर्षाचा बाकी आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे, त्यांचा कार्यकाळ 2 वर्षाचा बाकी आहे, बरोबर. तर सांगण्याचं तात्पर्य हे की अशा कोणत्या कॅन्डिडेट्सला हे सीट्स दिल्या पाहिजे की जेणेकरून बीजेपीचं जे संघटन कमजोर झालं आहे, बीजेपीची जी ताकद महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमजोर झाली आहे, ती ताकद त्यांना भेटेल आणि लोकांमध्ये एक मेसेज जाईल की नाही, बीजेपी हा पक्ष असा आहे की जो कार्यकर्त्यांना मदत करतो आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम करतो. तर मित्रांनो, दोन नावं घेतोय की ह्या दोन कॅन्डिडेट्सला बीजेपीने मोस्ट प्रॉबेबली हे राज्यसभेचं तिकीट द्यायला हवं. हा त्यांचा पराजय झाला आहे, पण त्यांचा पराजयातून पण यशाकडे नेण्याची कॅपेबिलिटी त्यांच्यात नक्कीच आहे. पहिलं नाव पंकजा गोपीनाथराव मुंडे. हो मित्रांनो, पंकजाताई यांना राज्यसभेचं तिकीट बीजेपीने द्यावं आणि त्यांचं पुनर्वसन करावं. गेल्या 5 वर्षा म्हणजे 2019मध्ये त्यांचा पराभव झाल्यापासून त्या एक साईडलाईन झाल्या आहेत. आता साईडलाईन होण्यामध्ये पंकजाताईंची पण खूप मोठी चुकी आहे. मी हे म्हणत नाही की पंकजाताईला पक्षाने साईडलाईन केलं. पंकजाताईला मध्य प्रदेशमध्ये सहाय्यक पदाधिकारी म्हणजेच प्रभारी, सहाय्यक प्रभारी बनवलं, पण पंकजाताईंचं यांचं लक्ष हे महाराष्ट्रामध्ये यात्रा काढण्या, जत्रा काढण्या, शक्ती अजून कोणती यात्रा काढण्या याच्यामध्ये जास्त होतं. तर पंकजाताईंनी तिकडे लक्ष दिलं असतं तर आज जी विनोद तावडेंची पोझिशन आहे ती पंकजाताईची कदाचित असू शकते. पण मित्रांनो, ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. पंकजाताईंना लोकसभेचं तिकीट मिळालं, त्यांनी लोकसभा ही खूप सुकर त्यांचा विजय वाटू लागला होता. पण जशा प्रकारे manoj jarange पाटील यांनी उघडपणे बजरंग बाप्पा सोनवणे यांचा प्रचार केला आणि उघडपणे महाविकास आघाडी आणि मग तिथे जातीचं राजकारण, 5 पिढ्यांपर्यंत असं पाडा वगैरे हे सगळं पोलरायझेशन वोटांचं झालं. तर या वोटांच्या पोलरायझेशनमुळे पंकजाताईचा निसटता पराभव झाला, म्हणजे 6,000 काही मतांनी त्यांचा पराभव झाला. पण त्यांनी लढा खूप चांगला दिला मित्रांनो. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणावरती जनता उभी आहे आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती पण आहे की पंकजाताई मुंडे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या मुलगी आहेत, ज्यांनी सगळ्या समाजांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट मित्रांनो, sujay vikhe पाटील. sujay vikhe पाटील हे एक अहमदनगरमधलं नगर शहरातलं एक मोठं नाव, नगर घराण्यातलं. तिथे जसं दोन बाळासाहेब थोरात आणि sujay vikhe पाटील म्हणजेच विखे पाटील घराणे यांच्यातला फाईट आपल्या हे सगळ्यांना माहिती आहे. तसेच विखे घराणं आणि shrad pawar साहेबांची जे वैर आहे हे पण सगळ्यांना माहिती आहे. पण मित्रांनो, maratha समाजातून येणारे sujay vikhe पाटील हे जरी यावेळेस पडले असेल 17,000 मतांनी, आता ते का पडले, त्याच्या पडण्यामागचे कारणं काय, कोणत्या भागात किती लीड मिळेल हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. पण मित्रांनो, जेव्हा 13-14 लाख मतदार असतात तेव्हा त्या मतदारांमध्ये 15, 16, 17 हजाराची लीड प्रेडिक्ट करणं हे खूप डिफिकल्ट असतं. एवढे छोटी मार्जिन कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. ग्रामपंचायतीमध्ये एक एक मतांना जर हरत असाल तर ते माहिती पडतं, कारण की टोटल वोटच 400 राहतात किंवा 500 राहतात एका वॉर्डमध्ये.
एका म्हणजे ते एक जे वॉर्ड असतात ग्रामपंचायत त्याच्यामध्ये, पण लोकसभेमध्ये 13 लाख 14 लाख मतं असतात, तेव्हा हे प्रेडिक्ट करणं खूप कठीण असतं. तर त्यांचा विजय पराभव हा जवळपास 17,000 मतांनी झाला. पण सुजय विखे पाटील हे बीजेपीचे येणाऱ्या कार्यकाळामध्ये बीजेपीला एक ताकद देऊ शकतात, कारण की विखे पाटलांचा सहकारमध्ये असलेला दबदबा, सुजय विखे पाटील एक हुशार व्यक्तिमत्व आहे, एक विजनरी लीडर आहे, सगळ्यात जास्त केंद्राच्या योजना त्यांच्या भागात त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हो, पराभव झालाच, कारण की निलेश लंकेबद्दल असलेली सहानुभूती, जशा प्रकारचं वातावरण तयार झालं तर मोठ्या प्रमाणावरती maratha समाजाने बीजेपी आणि महायुतीच्या maratha समाजाला वोट न करता महाविकास आघाडीच्या maratha समाजाला वोट केलं. पोलरायझेशन झालं. मुस्लिम समाज हा 100% महाविकास आघाडीसोबत गेला. मोठ्या प्रमाणावरती SC ST आमचे दलित बांधवसुद्धा महाविकास आघाडीसोबत गेले, कारण की ज्या प्रकारचा कॉन्स्टिट्यूशन चेंज करेल हा नॅरेटिव्ह लोकांमध्ये सेट झाला होता, त्या नॅरेटिव्हचा फटका नक्कीच बीजेपीला बसला. तर मित्रांनो, पण जरी सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला असेल तर सुजय विखे पाटील हे हुशार आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं एक विजन आहे काम करण्याचं आणि ते नक्कीच फाईटबॅक करतील. पण तोपर्यंत कसं असतं, लोकांत जे कार्यकर्ते असतात त्यांना पॉवर देणं गरजेचं असतं, त्यांच्या मागे ते कार्यकर्त्यांची फौज उभी करू शकतात. तर सुजय विखे पाटील यांना राज्यसभेवर जर पाठवलं तर बीजेपीला नक्कीच फायदा होईल. तर पंकजा गोपीनाथराव मुंडे आणि sujay vikhe हे जर राज्यसभेवर गेले तर बीजेपीला खूप फायदा होईल. त्यातल्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्या नक्कीच राज्यसभेवर जातील 100% असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.